हॅलो, नमस्कार. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. तर छान दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती, पण माझी आजची सुरुवात एकदम धावपळीची झाली होती. म्हणजे काय होतं माहिती आहे का, सकाळी थंडी वाजते त्यामुळे लवकर काय उठणं होत नाही. आणि आज तर एवढा मोठा कहर केला आहे ना मी की आज लवकर उठलेच नाही आणि 9 वाजून 10 मिनिटांनी जाग आली. तेव्हा कळलं की आता धनुषचं स्कूल बुडणार आहे म्हणून. म्हटलं जाऊ दे, एक दिवस सुट्टी घेतली म्हणून काय होते. मग निवांतच आवरायला घेतलं सगळं. मला ब्लाऊज स्टिच करायला टाकायला जायचं होतं, मग त्याच्यासाठी आवरून घेतलं. आणि मग बिर्याणी करायची होती. सो म्हटलं बिर्याणीचं पण मटेरियल येता येता घेऊन यावं म्हणून ह्यांच्यासोबतच गेले. आणि आज मी स्वयंपाकाला पण सुट्टी घेतली होती. आज मी काहीच बनवलं नव्हतं कारण उशीर पण झाला होता आणि रात्रीची जेवणाची भांडी वगैरे तशीच होती. मग म्हटलं राहू देत, निवांतच आवरून घेऊ आपण, सगळं रोजचंच काम असतं, रोजच ते काम करायचं असतं. म्हणून म्हटलं एक दिवस लेट झाला म्हणून काय होते. बाहेरून जाऊन आले आणि मग आणलेलं सगळं निवडून ठेवावं म्हटलं. फर्स्ट टाईम मी पुदिना आणला होता, म्हणजे ह्याच्या आधी पण कधीतरी आणला असला आठवतं एकदा आणलेला, पण लगेच खराब झाला म्हणून मी काय परत पुदिना आणलाच नव्हता. म्हणजे धायरीत असताना पुदिना घेतलेला मी, त्याच्यावरती नाहीच. आज आणला बिर्याणीसाठी, म्हटलं वापरूयात आपण किंवा अजून कुठल्या भाज्यांमध्ये पण वापरता येईल म्हणून आणला. व्यवस्थित निवडून ठेवावा म्हटलं, नाहीतर लगेच खराब होऊन जाईल. फक्त पानं पानं घेतली आणि लिंबू पण आणलं होतं, मग लिंबू पण एका डब्यामध्ये भरून ठेवलं. जेव्हा आपल्याकडे असे छोटे छोटे प्लास्टिकचे डबे असतात ना, तेव्हा ते लई भरपूर कामात येतात आपल्याला. माझ्याकडे तर भरपूर असे डबे आहेत. आणि काय झालं होतं ना, मी 15 दिवस झालं आलं आणून ठेवलं होतं, म्हणजे पावशेर आलं एकदमच आणलं होतं आणि ते काही एका डब्यात बसत नव्हतं, म्हणून मोठा डबा घेतला आणि त्याच्यामध्ये आलं ठेवलं. आणि मला लागेल असं मी छोट्या डब्यामध्ये काढून ठेवत होते, पण आता शेवटचं संपतच आलं होतं, मग सगळंच त्या छोट्या डब्यामध्ये काढून ठेवलं आणि सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. फ्रीज पण क्लीन करायचा होता, पण म्हटलं जाऊ दे, वरचं वरचं क्लीन केलं तरी तो छानच दिसतो, म्हणून म्हटलं तो नंतर न कधीतरी क्लीन करता येईल एकदम व्यवस्थित. कांदे आणले होते, किती फरक पडतो ना. उर्सेगावचा बाजार असतो तेव्हा मी 100 रुपयाला 4 किलो कांदे आणले होते, म्हणजे मीडियम साईजचेच होते. जास्त मोठे घेऊन पण काय उपयोग नसतो आणि जास्त छोटे घेऊन पण काहीच उपयोग नसतो. मीडियम कांदे आणले होते आणि 100ला 4 किलो भेटले होते, पण आज ना 40 रुपये किलोने हे कांदे भेटले. आणि मला भीती वाटते खराब व्हायचं, कारण एक जरी कांदा खराब झाला ना तरी सगळेच कांदे खराब होतात. जेव्हा आपण वेळ वाचवू का असं काम करतो ना, किंवा थोडेसे पैसे वाचतात म्हणून एखादी गोष्ट घेतो ना, तेव्हा ना खरंच आपलं ते चुकतं. आता माझ्या बाबतीत पण असंच झालं. मी लसूण घेतला जे दुसरे घेत होते ते म्हटले की असा घ्यायचा म्हणजे वजनामध्ये जास्त बसतो, पण मी असं लसूण आणला तर त्याला हवेची गरज होती, पण मी असंच कांद्याच्या जाळीमध्ये ठेवल्यामुळे तो पूर्ण सुकून गेला होता, म्हणून त्याला वाऱ्यात नेऊन ठेवला. म्हटलं तेवढंच काय झाला आहे चांगला, जेवढा तेवढा चांगला राहील इथून पुढे तरी, म्हणून ते सुकण्यासाठी ठेवलं. आणि म्हटलं ना आज मी स्वयंपाक बनवायला पण सुट्टीच घेतली होती, मग भूक लागते धनुषला पण मला पण, आणि कामं करायची असतात. आता ह्या टाईम जेव्हा मी पोहे करायला घेतले ना तेव्हा माझी सगळी टोटली कामं आवरून झाली होती. सोफा वगैरे पुसून घेतला होता, फरशी पुसली होती, भांडी कपडे सगळं आवरून झालं होतं. आज कपडे पण बरेच होते धुण्यासाठी. मग आवरून झाल्यानंतर ना म्हटलं आता पेटपूजेचं बघावं. आधी मला सवय आहे काम करून घ्यायचं आणि नंतर ना खायचं. आज ना मला तूप काढायचं होतं, तर चला म्हटलं मी कसं काढते ना अगदी सोप्या पद्धतीने ती पद्धत माझी तुमच्यासोबत शेअर करते. तर जेव्हा मला तूप काढायचं असतं ना, म्हणजे मी साई कशी साठवते त्याच्यापासून सांगते. साई साठवताना त्याच्यामध्ये अजिबात मी दही वगैरे काय टाकत नाही, फक्त निव्वळ साई असते. आणि हे जेव्हा आपण साई काढून डबा ठेवतो ना तेव्हा फ्रीझरमध्ये डबा ठेवायचा. त्याच्यामुळे काय होतं ना, 15 दिवस किंवा महिनाभर साई एकदम छान राहते, अजिबात स्मेल वगैरे येत नाही. आणि दही वगैरे मी तर काहीच टाकत नाही. ते सगळं ठेवलं होतं ना 15 दिवसाचं, मला वाटतं हा डबा साठला होता. आणि मी 15 दिवसाचं फक्त साठवून देते आणि लगेच काढते. कधी कधी महिना म्हणजे कधीतरीच ठेवते असं महिनाभर, नाही तर 15 दिवसाचंच काढायला घेते. आणि ज्या दिवशी मला तूप काढायचं आहे मला माहिती आहे ना, त्या दिवशी मी सकाळीच डबा फ्रीझरमधून बाहेर काढून ठेवते, कारण त्याचा बर्फ झालेला असतो ना पूर्ण. मग तो बर्फ बाहेर वितळतो तोपर्यंत मग बाकीची कामं आवरून घेते आणि नंतर मग तूप काढायला घेते. तर सगळं पहिलं सामान घेतलं, खाली पाणी घेतलं, पाणी तर जास्तच लागतं तूप काढताना. एक कढई घेतली, कारण कढईमध्येच मी जे लोण्याचा गोळा निघणार होता ना ते काढून ठेवणार होते. लास्ट टाईम झालं काय होतं माझ्याकडून, जे आपण मिक्सरच्या भांड्याला जे हाताला धरायला जे असतं ना तिथून पूर्ण पाणी बाहेर येत होतं, कारण तिथला स्क्रू लूज झाला होता. मग लास्ट टाईम म्हटलं होतं की नेक्स्ट टाईम करता येईल, पण आज माझ्या लक्षात नाही राहिलं, म्हणून मग मी स्क्रूड्रायव्हर आणला आणि ते पटकन करून घेतलं. नाहीतर मला इलेक्ट्रिक वस्तूंची एवढी भीती वाटते ना, म्हणजे मी असं इमॅजिन करत होते की काय आता तिथून पाणी पडते, तर जिथं होल आहे तिथून पाणी आतमध्ये जाईल, मशीनला मोटरला काहीतरी होईल आणि नंतर ना मग मोटर फुटेल, असं काही काही इमॅजिन चाललं होतं माझं. म्हणून म्हटलं काय व्हायच्या आधीच आपण ते स्क्रूड्रायव्हरने ना फिट करून घेऊयात. मग त्याच्यामुळे पाणी पण त्यातून अजिबात बाहेर आलं नाही. चला बाकीचं सांगण्याच्या नादात मी काय करते तेच तुम्हाला सांगायला विसरले. तर पहिल्यांदा ना मी जे साई साठवलेली होती ना ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली आणि डायरेक्ट मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. म्हणजे जो बर्फाचा थोडासा गोळा वगैरे राहिला असेल ना तो व्यवस्थित बारीक होतं, म्हणजे मिक्स होतं सगळं. आणि त्याच्यामध्ये लागेल असं पाणी टाकायचं. मला जवळजवळ 2 ते 3 वेळा पाणी टाकायला लागलं. आणि त्याच्यानंतर ना मग छान असा लोण्याचा गोळा तयार झाला. लोण्याचा गोळा एकदम घट्टसर होईपर्यंत मिक्सरमध्ये ते फिरवत राहायचं. कधी कधी काय होतं ना, थोडंसं फाटलेलं असतं तोपर्यंतच आपण काढून घेतो. त्याच्यानंतर ना मग तुपाचा जरासा वास येतो किंवा जो आपण गाळ गाळ म्हणतो ना खाली राहतो तो तूप गाळल्यानंतरचा तो जास्त राहत नाही जर आपण व्यवस्थित बारीक करून घेतलं तर. मग तीन भांडी होतात माझी, म्हणजे नाही का जेव्हा 15 दिवसाचं साई साठलेले असतात ना तेव्हा.
मग मस्त असा लोण्याचा गोळा तयार झाला. त्यातून जेवढं आपल्याला निघेल ना तेवढं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि स्वच्छ गोळा धुवून घ्यायचा आणि नंतर ना मग काढण्यासाठी ठेवून द्यायचं. मला हात भरतात ना तेव्हा खूप कसं तरी वाटतं, पण कुठल्या लोशनला, सगळ्या लोशनला पाठीमागे टाकेल किंवा मॉइश्चरायझरला पाठीमागे टाकेल असा असतो लोण्याचा गोळा. हात एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतात, पण का काय माहिती थोडंसं कसं तरी वाटतं मला. आणि मग कढईमध्ये ते हे करण्यासाठी ठेवलं, तूप काढण्यासाठी ठेवलं. जास्त भांडी पण भरवायचे नाहीत, नाहीतर घासायला नंतर खूप त्रास होतो, गरम पाणी घ्यावं लागतं. म्हणून मग थोडक्याच भांड्यात मी सगळं हे करून घेतलं. आणि आता मला काय सवय झाली त्याच्यामुळे मला काय वाटत नाही. फक्त 2 ते 3 भांड्यांमध्ये इझी माझं तूप निघून जातं, त्यामुळे मी कंटाळा पण करत नाही. 3 स्टेपमध्ये तूप कळतं, एकदम घट्ट, मीडियम आणि एकदम पातळ अशा 3 स्टेपमध्ये कळतं. माझं ना दरवेळेस दिशाभूल होते, म्हणजे काय होतं माहिती आहे का, मी एकदम लक्ष ठेवते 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 आणि एक 2 मिनटासाठी कुठंतरी जाते ना तोपर्यंत तूप काळं होतं. पण ह्यावेळेस मी तिथंच उभं राहून ना तूप छान असं करून घेतलं, छान असं तूप तयार झालं. आणि मला आज हे तुम्हाला दाखवावंसं वाटलं, कारण रोजच माझ्या दिव्यामध्ये ना कमळाचं फूल तयार होतं आणि आज स्पष्टपणे म्हटलं तुम्हाला पण दाखवावं, जेणेकरून तुम्हाला पण बघायला खूप छान वाटेल. संध्याकाळच्या वेळेस ना आज मी बाहेर गेले होते, थोडंसं माझं काम होतं त्याच्यासाठी. आणि धनुषने तिथे गेल्यानंतर ना कॅक्टस घेतलं, पण हे फुकट कॅक्टस भेटलं बरं का आम्हाला. जिथं मी व्हरायटीजमध्ये सगळं सामान घेते ना त्या काकांनी धनुषला हे फ्री गिफ्ट दिलं आणि ते खरंच खूप लाड करतात धनुचा. पाणीपुरी पार्सल आणली आणि अशी पाणीपुरी आणली होती, म्हणजे ह्याच्यामध्ये रगडा नव्हता, म्हणजे काय होतं बटाटा आणि कांदा कोथिंबीर बस एवढंच होतं आणि पुदिन्याचं पाणी. मी मीडियमवाली आणली होती, कारण लास्ट टाईम एवढा जोरात मला ठसका लागला होता ना, मी असा विचार केला होता की परत अशी पाणीपुरी मी कधीच खाणार नाही, पण आज माझा मोहच आवरला नाही. म्हटलं जाऊ देत घेऊयात, हे नव्हते त्यामुळं खायची पण इच्छा नव्हती, पण म्हटलं जाऊ देत खाऊयात. आज आमची बिशी फोडायची होती, जे की आम्ही आता सोसायटीमध्ये जे न्यू मेंबर आहेत त्यांच्यासोबत लावलेले आहे आणि खरंच खूप छान वाटलं. असं म्हणजे लहानपणी मम्मीसोबत जायचो आणि शेजारी बसून मग सगळे फोर्स करायचे, हां हां तू उचल आता. आणि मला जेव्हा पाहिजे होतं तेव्हाच माझी बिशी लागली. माझी मार्चमध्ये बिशी लागली, कारण मला त्यावेळेस गुढीपाडव्याला काहीतरी घ्यायचं आहे आणि तो सस्पेन्स असणार आहे की काय घ्यायचं आहे मला ते तेव्हाच तुम्हाला समजेल. घरी आल्यानंतर ना मग तूप भरून ठेवलं आणि किती मस्त छान असं तूप तयार झालं आहे ना. तुम्ही पण जर साई साठवत नसाल ना तर नक्की साठवायला सुरुवात करा आणि छान असं तूप काढा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मी तुझ्यासारखं आज बघून तूप काढलं म्हणून. मी वाट बघते त्या सगळ्यांच्या कमेंट्सची. तुम्ही जो माझ्या व्हिडिओला प्रतिसाद देताय ना त्याच्याबद्दल खरंच खरंच खूप खूप तुमचं मनापासून आभार. चला तर आपण आता बिर्याणीची रेसिपी बघूया, जास्त काय बोलायला नको. मग बिर्याणी बनवायला घेतली. सकाळी चिकन आणलं होतं, पण म्हटलं आपण संध्याकाळीच बनवूयात म्हणून मग संध्याकाळी बनवायला घेतली, कारण दिवसभराचीच आज कामं सुरू होती. आज एवढा कंटाळा आला ना की काय सांगायलाच नको.
पहिले चिकन धुवून घेतलं, चिकनमध्ये दही टाकलं, चिकन मसाला, परत बिर्याणी मसाला, जो पूर्ण पावडरवाला मसाला भेटतो ना तो मी वापरते, कारण त्याच्यामध्ये सगळेच हे असतात खडे मसाले. मग ते टाकलं, 3 हिरव्या मिरची मध्ये कट करून टाकल्या, लिंबू पिळलं, चवीपुरतं मीठ, धनेपूड, हळद हे सगळं टाकलं आणि व्यवस्थित मग मिक्स करून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवलं. आणि आज हे कॅक्टस आता आमच्या घरात आले ना, जवळजवळ मला वाटतं 4-5 दिवस तरी नव्याचे 9 दिवस आमच्याकडे असणारच, कारण तो झोपताना सुद्धा सोडणार नाही आज, हे मला पक्कं माहिती आहे. आता एडिटिंग चालले ना तरी पण तो माझ्याजवळ बसला आहे, कारण त्याला कॅक्टस सुरू करायचं आहे, पण माझं एडिटिंग सुरू असल्यामुळे मी त्याला चालू करून देत नाही आहे. बिर्याणीसाठी मसाला काढून घेतला, म्हणजे आपला दरवेळेसचाच मसाला, कांदा, लसूण, खोबरं, आलं भाजून घेतलं, बारीक केलं आणि मसाला चांगला भाजून झाल्याच्यानंतर ना मॅरिनेट केलेलं चिकन टाकलं आणि काय लहर आली मला आणि मी डायरेक्ट ना तांदूळ त्याच्यामध्ये टाकून दिला. म्हटलं नको यार दम बिर्याणी करत बसायला, कारण खरंच मला आज दिवसभराचा खूप कंटाळा आला होता. डायरेक्ट तांदूळ टाकून दिला, डायरेक्ट पाणी टाकून दिलं आणि झाकण ठेवून दिलं. तरी पण चवीला मस्त भन्नाट अशी बिर्याणी झाली होती. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.